मृत्यू हे एक असं सत्य आहे ज्यापासून कोणीही वाचू शकत नाही. राजे महाराजे असोत, गरीब असोत, ज्ञानी असोत वा अज्ञानी, मृत्यूचं सावट सगळ्यांवर सारखंच असतं. पण मृत्यू कधीच अचानक येत नाही. तो नेहमी आधी सूचना देतो. शरीरात, मनात, आजूबाजूच्या वातावरणात आणि अगदी स्वप्नांमधून सुद्धा मृत्यू स्वतःची चाहूल देत राहतो. धार्मिक ग्रंथ, विशेषतः गरुड पुराण, उपनिषदे आणि भारतीय संत साहित्य यामध्ये सांगितलं आहे की मृत्यू येण्याआधी 18 सूक्ष्म पण अत्यंत स्पष्ट चिन्ह व्यक्तीच्या जीवनात दिसू लागतात. पण आपल्याला ते दिसतात का? समजतात का? की आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो? या जगात जन्म जितका निश्चित आहे, तितकाच निश्चित आहे मृत्यू. पण त्या मृत्यूला जर आपण आधीच ओळखलं तर त्याचा स्वीकार करणे सोपं होतं आणि आत्म्याला पुढचा प्रवासही शांततेत होतो. आज आपण जाणून घेणार आहोत त्या 18 संकेतांची, जे मृत्यूपूर्वी शरीर, मन, वाणी आणि आसपासच्या वातावरणात उमटू लागतात. हे संकेत केवळ भौतिक नाहीत, हे आत्म्याच्या प्रवासाचं पूर्वसंकेत आहेत. चला, आपण एक पवित्र, गूढ आणि खोल आध्यात्मिक प्रवास सुरू करूया, मृत्यूच्या आधी मिळणाऱ्या त्या अदृश्य पण बोलक्या 18 चिन्हांचा शोध घेण्यासाठी. रात्रीचं काळसर आभाळ, मंद वारा आणि मनात साठलेली असंख्य विचारांची गर्दी. मृत्यू ही गोष्ट आपल्या आयुष्यात कितीतरी वेळा कानावर येते, कधी समोर येते, कधी एखाद्या परिचिताचं वलय होऊन निघून जातं. पण मृत्यू येण्याच्या आधी काहीतरी होतं, काही संकेत मिळतात, काही सूचनांची अनुभूती होते. आणि याच सूचनांना धर्मशास्त्रात मृत्यूपूर्व चिन्ह असं म्हटलं जातं. या संकेतांमागे फक्त शरीरशास्त्रीय प्रक्रिया नसते, तर ती एक आध्यात्मिक हालचाल असते, जिथे आत्मा शरीर सोडण्याच्या तयारीत असतो आणि देह हे हळूहळू मान्य करू लागतो. गरुड पुराणामध्ये विष्णू भगवान गरुड पक्षाला मृत्यूपूर्व संकेतांची माहिती देतात. ते सांगतात, हे गरुड, मरणाऱ्या माणसाच्या शरीरात काही विशेष बदल होतात. आत्मा शरीरात असतानाच सूचनांच्या रूपात आपल्याला इशारा देतो, कारण मृत्यू ही अचानक होणारी घटना नसते, ती एक प्रवासाची सुरुवात असते. या प्रवासाच्या प्रारंभाला सुरुवात होते एकदम नकळत. एके दिवशी अगदी आरोग्यवान असलेल्या व्यक्तीला अन्नाची चव बदलल्यासारखी वाटते.
तो खायला नकार देतो. प्रिय पदार्थही नकोसे वाटतात. काही दिवसांत त्याला भूक लागत नाही. शरीर अन्न नाकारू लागतं. गरुड पुराण सांगतं की ज्या क्षणी आत्मा शरीर सोडण्याचा विचार करतो, त्या क्षणी शरीर त्याच्या आज्ञेप्रमाणे प्रतिसाद द्यायला सुरुवात करतं. नंतर एक एक इंद्रिय हळूहळू निष्क्रिय होऊ लागतात. डोळ्यांतील तेज कमी होतं. व्यक्ती नजरेने लांब पाहू शकत नाही. प्रकाश सहन होत नाही. अनेकदा वृद्ध व्यक्ती सतत अंधुक, विचित्र गोष्टी पाहू लागतात, जणू त्यांच्या नजरेपुढे वेगळं विश्व उलगडतं. ते गप्प बसतात, फारसं बोलत नाहीत. आणि कधी कधी स्वतःच्या मनात एखादं वाक्य पुटपुटतात, बस झालं आता. धर्मशास्त्र सांगतं, मृत्यू जवळ आला की पाय थंड पडतात. ही थंडी शरीराच्या शिखरापर्यंत पोहोचते. हे अगदी सूक्ष्म आणि नजरेआड जाणारं लक्षण असतं. तसेच श्वासाचं प्रमाण बदलतं. कधी झपाट्याने धाप लागते, तर कधी इतका धीमा श्वास घेतला जातो की जणू ते जीवनाचं शेवटचं संगीत आहे. पण या सगळ्यात जास्त गूढ गोष्ट आहे ती आत्म्याचं संवाद साधणं. गरुड पुराणात सांगितलं आहे की मृत्यूपूर्वी आत्मा काही माणसांपर्यंत पोहोचतो. स्वप्नांत येतो. मी निघतोय असं काहीतरी सांगतो. आणि काही वेळा तो व्यक्ती सजीव असूनही अगदी निरोपासारखा संवाद घडतो. मृत्यू आल्याची चाहूल तीव्र होऊ लागते. काही वेळा ते लोक जुन्या आठवणींमध्ये गुंतून जातात आणि अचानक फार गंभीर होतात. कधी घरात अचानक मृत व्यक्तींच्या आठवणी सांगतात, त्यांच्याशी बोलल्यासारखं वागतात. आणि अनेकदा मृत्यूपूर्वीच्या काही दिवसांत त्या व्यक्तीला देवाची अत्यंत ओढ वाटू लागते. रामनाम, कृष्णनाम, हरिनाम ओठांवर येतं. काही जण भजन म्हणतात, तर काही गप्प बसतात. पण त्यांच्या आत एक समाधान, एक निवांतपणा असतो, जणू ते हे जग सोडण्यास तयार आहेत. बृहदारण्यक उपनिषदात एक सुंदर विधान आहे, मृत्यूच्या आधी आत्मा शरीराच्या 40 प्राणद्वारांतून मागे सरकतो आणि शेवटी डोळ्यांतून किंवा श्वासातून निघून जातो. त्यामुळे मृत्यूपूर्वी डोळे स्थिर होतात, श्वास खोल जातो. त्याला चालणं अशक्य वाटतं, पाय उचलणं बंद होतं, शरीर स्वतःची क्रिया थांबवू लागतं. पौराणिक मान्यतेनुसार मृत्यूपूर्वी काळ जवळ यायला लागतो. काही प्राणी, विशेषतः कुत्रे, कावळे, घुबड हे जाणतात. ते अशा व्यक्तीभोवती फिरतात, रडतात, ओरडतात. याला प्रेतसमीप ज्ञान असं म्हटलं जातं. ही चिन्ह धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची मानली जातात.
या सर्व सूचनांमध्ये आणखी एक अदृश्य अनुभव असतो, तो म्हणजे व्यक्ती स्वतः मृत्यूच्या अस्तित्वाची जाणीव ठेवते. ती गप्प बसून स्वतःशीच संवाद साधते. तिचा चेहरा गंभीर होतो. काही वेळा तिचं हसू ओठांवर उमटतं, जणू ती कोणाशी तरी भेट घ्यायला उत्सुक आहे. जर एखाद्याला मृत्यूपूर्व संकेत समजले, तर तो माणूस आपला शेवट शांतपणे करू शकतो. आणि जो माणूस शांत मृत्यू करतो, त्याचं पुढचं जीवन देखील शांततामय होतं. अशा मृत्यूला सद्गती म्हणतात. पण जी व्यक्ती हे संकेत नाकारते, शरीर आणि मनाने फार जडत्व टिकवून धरते, तिला मृत्यूच्या वेळी फार संघर्ष सहन करावा लागतो. तिचा आत्मा सहज बाहेर पडत नाही. म्हणूनच संत तुकाराम म्हणतात, पुन्हा न येणार पाहून समजून जावं. देह ही घडी मोडेल हे मनी ठावं. शेवटी हे संकेत देणं किंवा त्यांना समजून घेणं हे जीवनाच्या स्वीकाराचा भाग आहे. मृत्यू ही संपत्ती आहे, संकट नाही. जो त्याला समजून घेतो तो आयुष्याला पूर्णत्व देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.